जिल्ह्याच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला गती देण्यासाठी महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन ऑफ ट्रान्सफॉर्मेशन मित्र या संस्थेच्या उपक्रमांची महत्त्वपूर्ण भर पडणार आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला गती देण्यासाठी महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन अर्थात मित्र या संस्थेच्या उपक्रमांची महत्त्वपूर्ण भर पडणार आहे. उजनी जलाशय पर्यटन केंद्र, IT park, डाळिंब क्लस्टर, महिला बचत गटांचं उत्पादन, पारंपरिक उद्योग आणि स्वयंरोजगार संधी यावर लक्ष केंद्रित करत जिल्ह्याच्या प्रगतीकरता बहुपर्यायी योजना राबवण्यात येणार आहेत. दरम्यान महास्ट्राराईड प्रकल्पाअंतर्गत नुकतीच सोलापूर जिल्ह्यात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीस मित्रचे उपाध्यक्ष तथा आमदार राणा जगजितसिंह पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, महापालिका व विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान उजनी जलाशय पर्यटन केंद्र बैठकीत उजनी धरण परिसरात पर्यटन केंद्र विकसित करण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या संदर्भात सादरीकरण केलं. दरम्यान सोलापूर शहरात विविध तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती आहे. उच्च दर्जाच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध असल्यामुळे शहराला मेडिकल हब म्हणून विकसित करण्याची गरज असल्याचं मत आमदार पाटील यांनी नमूद केलं. डाळिंब उत्पादनाच्या पार्श्वभूमीवर डाळिंब क्लस्टर स्थापन करून प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि निर्यात वाढवण्यावर भर दिला जाणार असल्याचं या बैठकीत सांगण्यात आलं. सोलापुरात IT park उभारण्याची प्रक्रिया सुरू असून आर्टिफिशियल इंटेलिजन्ससह आधुनिक तंत्रज्ञानाच्या विकासाला मित्र संस्थेचा पाठिंबा मिळणार आहे. तसंच शेंगा चटणी ब्रँडला बाजारपेठ मिळवून देण्याकरता मित्र पुढाकार घेणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. जिल्हा उद्योग केंद्र आणि विविध महामंडळांच्या योजनांचा लाभ रोजगार निर्मिती आणि स्वयंरोजगार तरुण आणि महिलांकरता उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं या बैठकीत सांगण्यात आलं. दरम्यान महास्ट्राराईड हा महत्वाकांक्षी प्रकल्प राज्य सरकार आणि जागतिक बँक यांच्या सहकार्यानं मित्र संस्थेमार्फत राबवला जाणार आहे. या उपक्रमामुळे सोलापूर जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढवून आर्थिक विकासाला गती मिळेल असा विश्वास आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी व्यक्त केला.